भारतात घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. एकमुखी दत्ताची ही यात्रा असते. या ठिकाणी यात्रेत संसारोपयोगी साहित्यासह घोड्याची विक्री खूप मोठ्या प्रमाणावर होत असते. त्यामुळे देशभरातील घोडे शौकीन या ठिकाणी हजेरी लावत असतात. येथे घोडे खरेदी करण्यासाठी सिने अभिनेता, सिने तारका उपस्थिती लावतात. यावेळी यात्रेचे खूप मोठे आकर्षण असते. यात्रेच्या पूर्वतयारीसाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, दत्त मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी नियोजन बैठक घेऊन यात्रेची तयारी पूर्ण केलेली आहे. आजपासून यात्रा सुरू होत असल्याने विविध प्रकारचे व्यावसायिक या ठिकाणी येऊन आपली दुकाने थाटत आहेत. या ठिकाणी महिनाभर ही यात्रा चालते. ही या जिल्ह्याचे खूप मोठे आकर्षण आहे.